नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज पप्पा घरी आहेत तर ओझं घेऊन आलेत, शेंगा आणल्यात आमच्या वावरात आलेल्या, बऱ्याच आणल्यात आणि गवत शेणाला. बघा इथं कसं बसून चाललंय. करडांना टाकलं का ग मम्मी? आमच्या शेळ्या मित्रांनो अशा आहेत ना, ज्यांना आम्ही बांधावरचं गवत, पडकातलं गवत किंवा आमच्या वावरातलं गवत जे काय आणून खायला टाकू ना, फक्त इथं पडलं ना तरच त्या खाणार. तसं त्यांना जर चरायला नेलं ना, त्या कुठंच असं तोंड नाही लावत, एक पण अशी शेळी नाही आहे.
कशाला सज्जन आहे.
हा <laughs> म्हणजे आ
आयतं पाहिजे फक्त, आयतं पाहिजे.
हा आयतं, हा आयतं पाहिजे त्यांना असं तोडून बिडून. आता नॉर्मल इथं आम्ही बाहेर खूप असं हिरवं आहे ना, तिथं बाहेर थोडं सोडतो, तिथं पण त्या अशा जास्त चरत नाही, नुसत्या पळत राहतात इकडं तिकडं.
आणि तेच उपटून आणलं का कुत्र्यागत तुटून पडायचं.
बांधलेल्या शेळ्यांचं हे असंच असेल ना, जे काय ते जे काय चारतो ते एकदम आवडीने खातात. करडांना पण टाकले. कुचू बघा आमची, काय तुला नाही नेणार मी. झाडून वगैरे मारले सकाळी, तिथं साफ केलंय सगळं. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करत जा. तुम्ही व्हिडिओला व्हिडिओ पूर्ण बघत जा. आता ह्यांचं तर आजचा दिवस ह्याच्यातच जाईल पूर्ण. पप्पांनी खूप मोठं ओझं आणलंय.
मी पण आणले.
हा म्हणजे दोघांनी. <laughs> हा मित्रांनो, आमची मम्मी सगळं करते आणि नाही सुट्टीच्या दिवशी असल्यावर पप्पा थोडं करू लागतात, नाही तर आमची मम्मी सगळं सांभाळते.
नाही नाही, पप्पा सगळं करतायत.
मी जाते तिच्यासोबत, थोडंसं आणते, पण मी काय एवढं नाही आणत जसं ह्यांनी एवढं मोठं मोठं आणून ठेवलंय.
त्यांना म्हणलं जा रानात, दोघू नाही या.
ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.